नमस्कार. गुहागर तालुका कुणबी समाजाच्या वतीने नुकताच दादर श्रीकृष्ण सभागृह येथे विद्यार्थी सन्मान सोहळा आणि ज्येष्ठ समाजसेवकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. शाखेचे अध्यक्ष आनंदजी मालप, संघ सरचिटणीस कृष्णाजी वणे, मार्गदर्शक शिगवण साहेब आणि विविध पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. प्रमुख मार्गदर्शक म्हणून सिद्धार्थ कॉलेजचे प्राध्यापक विजय मोहिते सर हे होते. यावेळी 150पेक्षा जास्त विद्यार्थी आणि पदवीधर यांचा सत्कार करण्यात आला. शाखेच्या वतीने हा उपक्रम प्रत्येक वर्षी राबवण्यात येतो. धन्यवाद.
Diploma in mechanical engineering, Yogesh Krishna Baraskar. Prathamesh Prasad Totat, गाव नरवण. प्रथमेश प्रसाद तोताट, गाव नरवण, इंटेरियर डिझायनिंग. प्रियल प्रकाश कांबळे, गाव दोडवली, MBA HR. Priyal Prakash Kamble. Mrunali Deepak Agre, गाव उतलोंडी, LLB.
सेवा मला समाजाने घेतलेल्या दखल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. जय जय महाराष्ट्र.
आदरणीय समाजसेवक शंकरराव ठोंबरे साहेब आपलं 2 मिनिट मनोगत मांडणार आहेत. आदरणीय शंकरराव ठोंबरे साहेब.
आजच्या या सोहळ्यासाठी लाभलेले मार्गदर्शक ते मोहिते सर, सर्व.
म्हणून मी ह्या माझ्या प्रवासामध्ये माझ्या आई आणि दादाला सगळ्यात जास्त श्रेय देते, because I believe.
ते आपण स्वागत करणार आहोत त्यांचं. कीर्ती महेंद्र बेगरे, गाव कोथरूड, 97.6%.
हे मला सतत सांगत असतात की पुढे जात राहा, पुढे जात राहा, नवीन काहीतरी करत राहा, की गावाचं नाव, तालुक्याचं, जिल्ह्याचं इथपर्यंत पोचण्याचं काम आतापर्यंत केलं आहे, तरीसुद्धा पुढील वाटचालीमध्ये तुम्ही शुभेच्छा देत आहात, त्यासाठी लाख मोलाचे असतील आणि पुढे काहीतरी नवीन करण्याचा मी फारच प्रयत्न करीन अशी मी इथे ग्वाही धरतो. आणि त्याचप्रमाणे आताच जो पुरस्कार मिळाला आहे तो सुद्धा आता 24 ऑगस्ट रोजी तो वितरण होणार आहे, तेव्हा सुद्धा एक नवीन जीवनाचा एक सार घेऊन मी पुढे जाणार आहे. तिथे सुद्धा मला एक नवीन अनुभव मिळणार आहे. तरी सुद्धा मी कुणबी समाजाचा मी धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांचं आगमन झालेलं आहे.
ग्रामीण ठिकाणी संत तुकाराम क्षेत्रालय गुहागर, मुंबई स्तरावर मुंबई वसतिगृह परळ आणि मुलुंड येथे समाजातील गरजू विद्यार्थ्यांची वसतिगृहामध्ये राहण्याची सोय करण्यात येते. आज तागायत सुमारे 10,000हून अधिक विद्यार्थ्यांचा शाखेने गुणगौरव केलेला आहे. तसेच तन मन धन अर्पण करून समर्पित भावनेने समाजाचे योगदान देणाऱ्या कर्मयोगी ज्येष्ठ समाजसेवकांचा आणि समाजातील तरुणांना प्रेरणा व आदर्श मिळावा याकरिता अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वतःचा छोटा मोठा धंदा व्यवसाय उभारणाऱ्या यशस्वी उद्योजकांना सन्मान करण्यात येतो. तालुका शाखेच्या वतीनं ग्रामीण ठिकाणी सहकारी तत्वावर चालणारा गुहागर बाजार, आबलोली शुंगादर येथे कार्यरत असलेली गुहागर तालुका कुणबी नागरी सहकारी पतसंस्था, मुंबई शहरामध्ये यशस्वीरित्या कार्यरत असलेली गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी लिमिटेड व गणेश कोऑपरेटिव्ह यांचं शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन आपण स्वागत करणार आहोत. आदरणीय अनंतजी मालक साहेब. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक आदरणीय विजय वशिष्ठ श्रीकांत कॉलेज यांचं शाखेच्या अध्यक्ष आणि शाखेचे अध्यक्ष आणि अनंतजी मालक साहेब शाल, पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन स्वागत करत आहे. आपण सर्वांनी टाळ्या टाळ्या करण्यात त्यांचं स्वागत करायचं आहे. विनंती करतो करायला. धन्यवाद धन्यवाद मालकजी.
सोहळ्याचे औचित्य साधून मान्यवरांच्या उपस्थितीत ज्येष्ठ समाजसेवक म्हणून हे सन्मानपत्र आपणास प्रदान करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
देऊन सत्कार करायचा आहे. शाल, श्रीफळ, पुष्पहार भेटवस्तू ज्येष्ठ समाजसेवक अनंतराव पागडे, गाव आबलोली. शाल, श्रीफळ, पुष्पहार, मानपत्र आणि भेटवस्तू देऊन पागडे साहेबांचा कुटुंबासह सत्कार करण्यात येत आहे. सभागृहाला नम्रपणे विनंती, एक तासाभरामध्ये आपण हा कार्यक्रम आटोपणार आहोत. कुणीही विद्यार्थी आणि पालक यांनी कुणीही सभागृहातून परस्पर जाऊ नये. हा कार्यक्रम पूर्ण झाल्याशिवाय इथून सभागृहातून कुणीही जाऊ नये ही आपल्याला शाखेच्या वतीने नम्र विनंती करण्यात येत आहे. हा कार्यक्रम आपल्या मुलांसाठी आपण आज इथे आयोजित केलेला आहे. त्याचा पुरेपूर आस्वाद घेण्यासाठी आपण इथे थांबावं अशी मी शाखेच्या वतीने विनंती करतो. अनंत पागडे साहेब, आदरणीय मले साहेब आणि आदरणीय आमचे अनंत मालक साहेब, शाखा अध्यक्ष आणि तालुक्याचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते ज्येष्ठ सत्कार करण्यात आलेला आहे. आता गटाच्या वतीनं त्यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करण्यात येत आहे.